दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे शेवटची सही. संध्याकाळी रुग्णालयाच्या त्या खोलीत सर्व काही शांत होतं. ऑक्सिजनचा आवाज थांबला होता आणि भिंतीवरील घड्याळ जणू वेळ थांबवून बसलं होतं. आई गेली होती. तिच्या चेहऱ्यावर एक विचित्र शांतता होती, जणू काही तिला आधीच माहीत होतं की आज तिचा प्रवास संपणार आहे. मी म्हणजे आर्या आणि बाबा तिच्या पलंगाशेजारी उभे होतो. बाबांचे हात थरथरत होते. त्यांनी डॉक्टरांकडे पाहिलं आणि फक्त एवढं म्हणाले, "धन्यवाद डॉक्टर साहेब, तुम्ही शेवटपर्यंत प्रयत्न केला." डॉक्टरांनी डोकं खाली केलं, कागदावर काहीतरी लिहिलं आणि सही केली, डॉ. शेखर देशमुख. मी त्यावेळी काही विचार केला नाही, पण बाबांच्या चेहऱ्यावर अचानक आलेलं ते पांढरं पोकळपण माझ्या लक्षात आलं. त्यांचा चेहरा फटकन बदलला. ते काही क्षण काहीच बोलले नाहीत, फक्त त्या नावाकडे बघत राहिले. पुढचे काही दिवस घरात एक विचित्र शांतता होती. आईच्या जाण्याचं दुःख सगळ्यांना होतं, पण बाबांचं वागणं मात्र काहीसं वेगळं वाटत होतं. ते कायम विचारात असायचे, खिडकीबाहेर बघत बसायचे. मी काही वेळा विचारायचा प्रयत्न केला, पण ते काही बोलायचे नाहीत. एका रात्री मी त्यांना पाहिलं. ते आईच्या फोटोसमोर बसले होते आणि त्यांच्या हातात एक जुना फोटो होता. फोटोत तीन जण होते, बाबा, आई आणि अजून एक तरुण पुरुष. मी विचारलं, "हा कोण आहे बाबा?" ते थोडा वेळ गप्प राहिले. मग हलक्या आवाजात म्हणाले, "शेखर. डॉ. शेखर देशमुख. माझा कॉलेजचा सर्वात जवळचा मित्र." माझं मन दचकलं. तेच नाव आईच्या मृत्यूपत्रावर होतं. बाबा पुढच्या काही दिवसांनी स्वतःहून बोलू लागले. त्यांचा आवाज शांत होता, पण त्यात दडलेलं ओझं जाणवत होतं. "मी आणि शेखर मेडिकल कॉलेजमध्ये एकत्र होतो," ते म्हणाले. "तो हुशार, उत्साही आणि सगळ्यांचा आवडता होता. त्या काळात तो आणि तुझी आई सविता एकमेकांवर प्रेम करायचे. सगळ्यांना माहीत होतं त्यांचं लग्न होणार, पण." बाबांनी खोल श्वास घेतला. शेखरच्या वडिलांचा अचानक मृत्यू झाला. घराची परिस्थिती खालावली. तो परदेशात जाण्याची स्वप्नं बघत होता, पण ते शक्य झालं नाही. सविता त्या काळात सरकारी हॉस्पिटलमध्ये नोकरीला लागली. मी त्यांना दोघांना ओळखत होतो. सविताच्या घरच्यांना माझं स्थैर्य जास्त पटलं आणि एक दिवस आमचं लग्न ठरलं.
मी थक्क झालो. पण आईनं? तिने विरोध केला नाही? बाबा म्हणाले, कदाचित ती परिस्थितीला हरली. मी तिच्यावर खूप प्रेम केलं, पण मला जाणवलं, तिच्या मनात कुठेतरी तो अजूनही आहे. बाबा सांगत होते, काही वर्षांनी मला समजलं की शेखर मुंबईत डॉक्टर झाला आहे. मी त्याच्याशी पुन्हा संपर्क साधायचा प्रयत्न केला नाही. सविताही कधी त्याचं नाव काढलं नाही. आम्ही दोघांनी एकमेकांना आयुष्य दिलं, पण त्या जुन्या आठवणी कधीच मेल्या नाहीत. मी विचारलं, मग आईच्या शेवटच्या काळात त्यालाच का बोलावलं? बाबा काही क्षण शांत राहिले. 3 महिन्यांपूर्वी सविताला कॅन्सरचं शेवटचा स्टेज असल्याचं समजलं. ती म्हणाली, मला माझा जुना डॉक्टर हवा आहे. तेव्हा मला वाटलं तिला ओळखीचा चेहरा पाहायचा आहे, म्हणून बोलावतेय. पण काल त्याच्या सहीचं नाव पाहिलं तेव्हा सगळं जुनं डोळ्यांसमोर आलं. त्यांच्या डोळ्यांत पाणी आलं होतं. कदाचित सविताला शेवटच्या क्षणी त्याला भेटायचं होतं. कदाचित तिच्या मनात काही न सांगितलेलं राहिलं होतं. आईच्या वस्तू आवरताना मला एक छोटा तपकिरी लिफाफा सापडला. बाहेर लिहिलं होतं, आर्याला दे, माझ्या जाण्यानंतर. पत्रात लिहिलं होतं, आर्या, तू हे वाचत असताना मी या जगात नसेन. माझं आणि तुझ्या बाबांचं लग्न प्रेमाचं नव्हतं, पण त्यात सन्मान होता. त्यांनी मला जे आयुष्य दिलं ते माझं सर्वात मोठं भाग्य होतं. पण माझ्या आयुष्याच्या शेवटी मला एका अपूर्ण नात्याचं ओझं सोडायचं नव्हतं. म्हणून मी शेखरला बोलावलं. केवळ डॉक्टर म्हणून नाही, तर जुन्या जखमा भरून काढण्यासाठी. त्याने माझा शेवटचा उपचार केला आणि मी शांत झाले. पण हे सत्य फक्त तुला माहीत असावं असं वाटलं. कारण कधी कधी अपूर्ण नातीसुद्धा आयुष्याला पूर्णत्व देतात. मी पत्र वाचत होते आणि माझे हात थरथरत होते. माझ्या डोळ्यांत अश्रू होते, पण राग नव्हता, फक्त समजूत होती. काही दिवसांनी मी डॉ. शेखर देशमुख यांना भेटायला गेले. ते वृद्ध झाले होते, पण त्यांच्या डोळ्यांत अजूनही ओळखीचं तेज होतं. मी स्वतःचा परिचय करून दिला. ते काही क्षण काही बोलले नाहीत. मग म्हणाले, सविता शांत गेली, हेच महत्त्वाचं. ती शेवटपर्यंत तुझ्या वडिलांबद्दल कृतज्ञ होती. ती म्हणाली होती, त्यांनी मला माफ केलं. माझ्या डोळ्यांत पाणी आलं. मी म्हणाले, बाबांना अजूनही त्या नावाच्या सहीने धक्का बसलाय. शेखर हळू हसले.
तो धक्का नाही गं, ती आठवण आहे. आणि कदाचित थोडं प्रेमही. त्या दिवशी घरी येताना मी मृत्युपत्रावरची सही पुन्हा पाहिली. डॉ. शेखर देशमुख. ती सही फक्त एका डॉक्टरची नव्हती, ती तीन आयुष्यांच्या एका अध्यायाची पूर्णविराम होती. बाबा खिडकीबाहेर पाहत होते. मी त्यांच्या शेजारी बसले. त्यांनी माझ्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाले. कधी कधी आर्या, काही सत्य आपल्याला नको असतं कळायला, पण कळल्यावर मन हलकं होतं. मी फक्त त्यांच्या हातातला हात घट्ट धरला. आई गेली होती, पण तिच्या शेवटच्या सहीनं आमच्या घरातलं जुनं ओझं मिटवलं होतं. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.